सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर रेल्वे स्थानकानजीक रेल्वेचा ओव्हरहेड वायर तुटल्याने नागपूर मुंबई रेल्वे मार्ग विस्कळीत होऊन अनेक गाड्या खोळंबल्याची घटना घडली आहे. मूर्तिजापूर ते माना रेल्वे स्थानक दरम्यान अचानक अमरावती मुंबई superfast एक्सप्रेसवर रेल्वे ओव्हरवायर तुटल्याने मोठी दुर्घटना होता होता वाचली आहे. मात्र या घटनेत कुठलीही जीवितहानी अथवा जखमी झाले नसून प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. नागपूर मुंबई या प्रमुख रेल्वे मार्गावर दररोज शेकडो गाड्यांचे आवागमन चालू असते. लोहमार्ग भारतीय रेल्वेचा प्रमुख मार्ग मानला जातो. नुकताच भुसावळ नजीकच्या बोदवड रेल्वे स्थानकावर मुंबई अमरावती superfast एक्सप्रेसने ट्रकला धडक दिल्याची घटना काही महिन्यांपूर्वीच असताना पुन्हा मूर्तिजापूर रेल्वे स्थानकानजीक सहाशे सत्तावीस पोल क्रमांकावर शनिवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास अचानक रेल्वेचे ओव्हरहेड वायर भरधाव वेगाने अमरावतीवरून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या अमरावती superfast एक्सप्रेसवर अचानक तुटून पडल्याने मोठी दुर्घटना होता होता टळली. या घटनेमुळे दोन ते तीन तास सदर लोहमार्ग विस्कळीत झाल्याने मुंबई, पुणे, अहमदाबाद आदी ठिकाणी जाणाऱ्या अनेक गाड्या दोन ते तास दोन ते तीन तास खोळंबल्यामुळे मूर्तिजापूर, अकोला, शेगाव, नांदुरा, मलकापूर आदी रेल्वे स्थानकावर प्रवाशांना तात्काळच बसावे लागले. कुठल्याही क्षणाचा विलंब न करता आमदार हरीश पिंपळे यांच्या मार्गदर्शनात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी व पत्रकार बांधवांनी प्रवाशांना पिण्याच्या पाण्याचे बॉटल, बिस्किटचे वाटप करून माणुसकीचा संदेश दिला. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष हर्षल साबळे, तालुका अध्यक्ष नंदू राऊत, पत्रकार प्रतीक कुरेकर, स्वप्नील जामनिक, भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष पप्पू पाटील, अमोल गायकवाड, भूषण वाडकरसह शासकीय रेल्वे पोलीस जीआरपीचे संदीप कोकणे आदी उपस्थित होते.
माना ते मूर्तिजापूर दरम्यान एक वायर होता, तो वायर तुटल्यामुळे नाही काय दोन ते तीन तास नाही काय प्रत्येक गाडी ही लेट झाली होती. आणि हरीशभाऊ पिंपळे यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही सहकार्य केले. मी माझ्या मित्रमंडळीला घेऊन पाणी वाटप, बिस्किट वाटप असं आम्ही सहकार्य मदत रेल्वे स्टेशन आणि गाड्यांवर केलेली आहे.
कुठे चाललात तुम्ही?
कल्याण.
कल्याणला. कोणत्या गाडीचं रिझर्वेशन आहे तुमचं?
या अमरावती.
अमरावती मुंबईचं. किती वेळ झाला तुम्हाला आता सध्या इथे येऊन?
दोन तीन तास.
दोन तीन तास झाले. बरं. काही रेल्वे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं का की गाडी इतक्या वेळेत लागेल?
नाही, काहीच नाही सांग काय माहिती.
काहीच नाही. काही रेल्वे प्रशासनाच्या वतीने पाण्याची बॉटल असेल किंवा काही देण्याचं तुम्हाला हे ते? कहाँ जा रहे हो आप?
nashik.
Nashik. किती वेळ झाला तुम्ही इथे?
दोन तास झाले तो उभा आम्ही, पण आतापर्यंत काही आठ वाजताची गाडी आहे, पण आता दहा वाजायला येत आहे, पण त्यांना काय आतापर्यंत आम्हाला रेल्वे प्रशासनाने याच्याबद्दलची काही माहिती दिलेली सुद्धा नाही आहे आणि काही उपाययोजना सुद्धा केलेली नाही आहे. पावसान भरपूर अवकाळी पाऊस सुरू आहे, त्यामुळे आता प्रचंड हालचे बेहाल होत आहे. प्रशासन रेल्वे प्रशासन काहीतरी उपाय याच्यावर उपाययोजना करावे.
Jagar Jansthan करता प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.